गौरव येशू, महिमा येशू, स्तुती येशू. हालेलुया, प्रेज लॉर्ड. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रियांनो, पुन्हा एकदा देवानी आपल्याला एकत्र केलं, त्याच्या गौरवासाठी धन्यवाद. यावेळेस आपण प्रभूंनी जे वचन दिलं त्याकडे आपण पाहूया. लूक शुभवर्तमानाचा बावीस अध्याय शेहेचाळीस वचन. या ठिकाणी बायबल सांगतं प्रियांनो, प्रभू येशूने तीनदा गेथशेमानी बागेमध्ये प्रार्थना केली आणि ज्यावेळेस तो आला तर त्यांनी पाहिलं शिष्य झोपी गेले आणि येशू ख्रिस्त त्यांना म्हणला, लूक शुभवर्तमान बावीस अध्याय शेहेचाळीस वचनामध्ये येशू म्हटला की तुम्ही झोप का घेता? हालेलुया. आणि पुढे म्हणत आहे तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून उठून प्रार्थना करा. म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ आहे प्रियांनो की येशूची इच्छा आहे की आम्ही उठून प्रार्थना करावी. हालेलुया. कदाचित आमच्यामध्ये आळसपणा आला असेल, कदाचित आमची प्रार्थना बंद झाली असेल, कदाचित आम्हाला प्रार्थनेमध्ये आता रस नसेल किंवा एक उत्साह नसेल, पण येशू म्हणत आहे उठून प्रार्थना करा. उठून या शब्दाचा अर्थ जिथं तुम्ही बसलेला किंवा काही विचार करत आहात किंवा काही काम करत, प्रभू म्हणत आहे उठा आणि प्रार्थना करा. का प्रियांनो? कारण प्रार्थनेनंतर काहीतरी घडतं. हालेलुया. म्हणून येशू म्हणत आहे उठून प्रार्थना करा. कदाचित आमची प्रार्थना बंद पडलेली आहे, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल पहिलं मी खूप प्रार्थना करायचो आता करत नाही, पण येशू म्हणत आहे प्रार्थना करा. का प्रार्थना करा? कारण बायबल सांगतं प्रियांनो की शत्रू शैतानाची इच्छा आहे की आम्ही प्रार्थना करू नये. शत्रू शैतानाची इच्छा आहे की आम्ही झोप काढावी, आम्ही वेगवेगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त असावं, पण प्रार्थनेमध्ये नको. म्हणून का का त्याला माहित आहे की जर ह्या व्यक्तीने प्रार्थना केली तर सामर्थ्य वाढेल. कुठं लिहिलेलं आहे? बायबल सांगतं प्रियांनो, जेव्हा शमशोनद्वारे देवाचं सामर्थ्य महान रीतीने वाहत होतं आणि पलिष्टी लोक म्हटले की याच्यावर आम्ही कसं काय अधिकार गाजव, याच्यावर वर्चस्व कसं काय गाजव की जेणेकरून ते सामर्थ्य बंद होईल. म्हणून बायबल सांगतं प्रियांनो, त्यांनी बरेच प्रयत्न केले आणि दलीला नावाची स्त्री आम्हाला पाहायला मिळतं आणि तिने ते गुज रहस्य काढलं आणि बायबल सांगतं त्याच्या डोक्याच्या केसांना वस्तारा कधीच लावला नव्हता, कारण तो नाझीर होता. गणना सव्वा अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे, जे नाझीर आहे त्यांनी कधीच डोक्याला वस्तारा लावू नये केसांना. आणि बायबल सांगतं प्रियांनो, तिने ते रहस्य काढलं आणि तिने ते वस्त्र लावला आणि तो पहिल्यासारखं सामर्थ्याने काम करू शकला नाही. आणि बायबल सांगतं प्रियांनो, त्याचे डोळे फोडण्यात आले, त्याला बांधण्यात आलं आणि तो तुरुंगामध्ये धान्य दळ. म्हणजे ह्या ठिकाणी पाहायला मिळतं की सामर्थ्य नाहीये. पण खूप महत्वाची गोष्ट प्रियांनो, शत्रूला असं वाटलं की आता शमशोनाचं सामर्थ्य गेलं, आता शमशोन काहीच करू शकत नाही. पण बायबल सांगतं शास्ते सोळा बावीस, हालेलुया, तिथं असं लिहिलंय शमशोनाच्या डोक्याचे केस पुन्हा वाढू लागले. हालेलुया, पुन्हा, प्रेज लॉर्ड. कदाचित तुमची प्रार्थना थांबलेली आहे, शैतान म्हणत आहे वाव की याची आता प्रार्थना थांबलेली आहे, पण पुन्हा प्रार्थना करायला सुरुवात करा, पुन्हा प्रभूच्या सानिध्यात जा. का? कारण बायबल सांगतो स्तोत्र एक्क्याण्णव एक मध्ये की जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. सावली काय? देवाचं सामर्थ्य. जसं पेत्राच्या सावलीद्वारे लोक बरे होत होते, म्हणजे पेत्राच्या सावलीवर काय होतं? सामर्थ्य. तसं जे लोक प्रार्थना करतात ते सामर्थ्याने भरलेले असतात. जे प्रार्थना करतात त्यांच्यातून सामर्थ्य वाहतं. जे प्रार्थना करतात ते सामर्थ्य डिमॉन्स्ट्रेशन दाखवतात, प्रदर्शन करतात. पण जे प्रार्थना करत नाही ते सामर्थ्य दाखवू शकत नाही. ते बोलतील, प्रेज ते बोलतील, ते कृती करायला जातील, पण फेल होतील. पण जे प्रार्थना करतात ते सामर्थ्य दाखवू शकतात. म्हणून शमशोनाचे केस पुन्हा वाढू लागले. Praise Lord. म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ आहे की कदाचित आमची प्रार्थना थांबलेली आहे, पण पुन्हा प्रार्थना सुरू करा प्रियांनो, काहीतरी घडेल. म्हणून येशू म्हटला उठून प्रार्थना करा. बायबल सांगतं प्रियांनो की येशू ख्रिस्त अधून मधून प्रार्थना करत होता. लूक शुभवर्तमान पाचवा अध्याय सोळाच्या येशू ख्रिस्ताला जसा वेळ भेटत होता असं लिहिलंय, तो अधून मधून अरण्यात जाऊन प्रार्थना करत होता. आम्ही अधून मधून मोबाईल, अधून मधून काही गोष्टी करत बसतो, पण येशू ख्रिस्त अधून मधून प्रार्थना, अधून मधून प्रार्थना, अधून मधून प्रार्थना, जसा वेळ भेटेल प्रार्थना, जसा वेळ भेटेल प्रार्थना. पाच सोळा लूक शुभवर्तमान. पण पाच सतरा मध्ये लिहिलंय की त्यामुळं त्याच्याकडे सामर्थ्य प्रेझेंट, हालेलुया, उपस्थित होतं. हालेलुया. आणि लूक शुभवर्तमान सहा एकोणीस मध्ये सांगितलेलं आहे त्याच्यामधून सामर्थ्य निघत होतं. हालेलुया. पाच सतरा मध्ये लिहिलंय प्रेझेंट, सामर्थ्य होतं, उपलब्ध होतं लोकांना बरं करण्यासाठी. आणि लूक सहा एकोणीस त्याच्यातून सामर्थ्य वाहत होतं. हालेलुया. म्हणजे येशूला कळालं सामर्थ्य is very important. म्हणून येशू ख्रिस्त प्रार्थनेला वेळ देत होता. अधूनमधून प्रार्थना, अधूनमधून प्रार्थना. प्रियांनो, तुम्ही अधूनमधून प्रार्थना करत आहात का? किंवा तुमची तुम्हाला प्रार्थना असं वाटतं नको? नाही प्रियांनो, शत्रू चालाक आहे. धूर्त म्हटलेलं आहे उत्पत्ती तीन एक मध्ये, धूर्त म्हटलेलं आहे शैताना. त्याची एकच इच्छा, आम्ही प्रार्थना करू नये. म्हणून लूक अठरा एक मध्ये येशू ख्रिस्त म्हटला त्यांनी म्हणजे विश्वासणारे सर्वदा प्रार्थना करावी. असं नाही लिहिलं हप्त्यातून एकदा, महिन्यातून एकदा, सर्वदा प्रार्थना करावी. त्यांनी त्यांनी आपला धैर्य खचू देऊ नये किंवा मागं पडू नये, प्रार्थना करावी. का? कारण जिथं प्रार्थना तिथं सामर्थ्य आहे. प्रेज. म्हणून येशू म्हणत आहे उठून प्रार्थना करा. ब्रदर सिस्टर, तुमच्या प्रार्थनेमुळे तुमच्यामध्ये जे सामर्थ्याची नदी नदी आहे ते वाहणार आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थना करायला लागताल काहीतरी घडणार आहे. तुम्ही प्रार्थना करायला लागताल तेव्हा शत्रू शैतानाचं जे वर्च ते उद्ध्वस्त होणार आहे. ओ रबा शका, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता शैतानाचे प्रत्येक किल्ले गड तुम्ही उद्ध्वस्त करणार. जेव्हा तुम्ही प्रार्थना करणार तेव्हा देवाचा गौरव तुम्ही पाहणार. जेव्हा तुम्ही प्रार्थना करणार तेव्हा अनेकांना अंधारातून प्रकाशात आणणार. जेव्हा तुम्ही प्रार्थना करणार जेव्हा जे लोक बंधनात आहे त्यांना सुटका देणार. पण तुम्ही जर प्रार्थना करत नाहीये तर तुम्ही देवाचा गौरव पाहू शकणार नाही आणि लोकांना सुटका देऊ शकणार नाही. उलट तुमची सेवा किंवा तुमचं प्रत्येक काम तुम्ही एकदम हे होणार की हे का होत नाहीये, कारण प्रार्थना नाही. हालेलुया. पण आज देवाचा शब्द आहे शमशोनाचे केस पुन्हा वाढू लागले. पुन्हा तुम्ही प्रार्थना करणार. आज पवित्र आत्मा तुम्हाला स्पर्श करेल. आज पवित्र आत्मा पुन्हा एकदा तुम्हाला त्या सानिध्यामध्ये घेईल. पवित्र आत्मा पुन्हा एकदा तुम्हाला स्पर्श करेल. पवित्र आत्मा पुन्हा एकदा तुमचं आणि देवाचं नातं जोडेल, कारण तो मध्यस्थी करणार आहे. त्याला हेल्पर म्हटलेला आहे. तो सहाय्य करता खास तो काम करेल. ब्रदर सिस्टर, तुम्हाला प्रभूची इच्छा आहे की पुन्हा एकदा तुम्ही त्या प्रार्थनेच्या गुप्त स्थळी या. म्हणून जो परात्पराच्या गुप्त स्थळ, सिक्रेट प्लेस, गुप्त स्थळ म्हणजे प्रार्थनेचं स्थळ, तिथं तुम्ही या. प्रभू तुमची वाट पाहत आहे. आणि जसं तुम्ही डेली प्रार्थना करायला लागता, प्रार्थना करायला लागता, पुन्हा एकदा सामर्थ्य वरून म्हणत आहे, सामर्थ्य तुमच्या आतून व्हायला लागेल. हालेलुया. आणि जेव्हा सामर्थ्य व्हायला लागेल तेवढं शैतानाचं अपयश, शैतानाचे बाण, शैतानाच्या प्रत्येक योजना उद्ध्वस्त होणार आहे, कारण तुम्ही देवाचं बुबुळ आहात. हालेलुया. देव तुमच्यावर प्रेम करतो. Praise Lord. त्यामुळे प्रियांनो, हार मानू नका. अधून मधून प्रार्थना करा आणि देवाचं सामर्थ्य प्रेझेंट, हालेलुया, उपस्थित ठेवा. का? कारण ती गरज इतरांना आहे. Praise Lord. आणि प्रियांनो, होऊ द्या तुमच्याद्वारे देवाचं करो. प्रभू तुमच्या बरोबर. हालेलुया. उठून प्रार्थना करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. God bless you. God bless you.